नमस्कार रसिक श्रोते हो, कविता आठवणीतील या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासमोर सादर करीत आहे कवयित्री मंदाताई फोकमारे वरुड यांची अष्टविनायक ही कविता. चला तर ऐकूया. गौरीपुत्र तो गजवदन, विनायक तो गणाधिपती, महादेवसुत गजानन, त्रिभुवन स्वामी अधिपती. चौदा विद्या चौसष्ट कलाही, चारी वेद अवगत जासी, सूर्यकोटी समतेजस्वी जो, मान अग्रपूजेचा तयासी. रंगलाल आवडे गणेशा, दुर्वांकुर फुले जास्वंदीची, भोग असे पंचपक्वान्नांचा, भूक एकवीस मोदकांची. थेऊर गावचा चिंतामणी, मोरगावचा मयुरेश्वर, लेण्याद्रीचा तो गिरिजात्मक, ओझर स्थित तो विघ्नेश्वर. रांजणगावी महागणपती, सिद्धटेकचा सिद्धिविनायक, पालीगावचा बल्लाळेश्वर, महाडगावचा वरदविनायक. ओम श्री गणेश गिरुनी बालशिक्षणाची सुरुवात, कोऱ्या पाटीवर बालपणी मूल्य शिक्षण रुजवितात. अष्टविनायक रूपे तुझी आठवितो आम्ही भक्तिभावे, विघ्नहर्ता त्रिभुवन स्वामी, चरणी तुझिया लीन व्हावे, चरणी तुझिया लीन व्हावे. तुम्हाला कशी वाटली ही कविता जरूर कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन कविता ऐकण्यासाठी आमच्या कविता आठवणीतील या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉनला जरूर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला आमच्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.